बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील तीन गावातील नागरिकांचे केस अचानक गळायला लागले. त्यानंतर तीनच दिवसात त्यांना टक्कल पडत असल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. या विचित्र प्रकारामुळं तीन गावात जवळपास शंभर लोकांना फटका बसला होता. या प्रकरणाची आरोग्य विभागाने दखल घ्यावी अशी मागणी करण्यात येत होती. आता आरोग्य विभागाने अहवाल सादर केला आहे. त्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील केसगळती प्रकरणात आता मोठे अपडेट हाती येत आहे. जिल्ह्यातील बोडगाव, कालवड, हिंगणा या गावातील नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक्क तीन दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असल्याचे लक्षात आले होते. सुरुवातीला या आजाराची लागण झाल्यानंतर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केले आहे. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार शेगाव तालुक्यातील बोंडगावातील आणि खातखेडे येथील पाण्यात नायट्रेटसारखे अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळून आला आहे. तर पाण्याची टी डी एस लेवलही भयंकर वाढली असल्याचं या पाण्याच्या तपासणीत उघड झालं आहे. गावकऱ्यांसाठी हे पाणी वापरणं विष ठरतंय. खारपान पट्ट्यातील या गावात पिण्याच्या पाण्याची वेगळी सोय केलेली आहे. मात्र वापरण्याच्या पाण्यात नायट्रेटसारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळल्याने हे पाणी वापरण्यायोग्य देखील नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. नायट्रेटमुळे अत्यंत गंभीर आजार जडू शकतात. टी डी एस लेवल आणि नायट्रेटची मात्रा पन्नासपेक्षा जास्त आहे. टी डी एस लेवल आणि नायट्रेटची मात्रा पन्नासपेक्षा जास्त आहे. बोरच्या पाण्याचे हे नमुने घेण्यात आलेले आहेत. ज्या नागरिकांना केस गळती व टक्कल पडले आहे त्यांच्या घराजवळील बोरच्या पाण्याचे परीक्षण करण्यात आलेले आहे. त्यावेळी हा प्रकार उघडीस आला. आरोग्य विभागाने बाधित नागरिकांच्या त्वचेचे नमुने देखील घेतले आहेत. त्यांचा रिपोर्ट अद्याप येणे बाकी आहे. एका वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने बोंडगावात सर्वेक्षण केले. त्यामध्ये केस गळतीच्या आजाराने तीस जण बाधित असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्याबाबत पुढील उपाययोजना आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. मात्र बाधित रुग्णांची संख्या अधिक असू शकते असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.